परगते, माझा पोतेरा काढून झालाय, तो या हरतालका पूस, म्हणजे कसं मांडिया होतील.
हा.
परगती झाल्या काय गो हरतालका पुसून?
हा होय.
मग ठेवूया इथं.
नको, तुझा उपास आहे, तुझ्याच हातनं होऊ दे.
काय तुझा ना माझा, हा देव काय तुला मापता भर ना मला पायली भर देणार आहे.
असू दे, असू दे गो, ठेव तूच.
सोने विडा दे. हा हा गणपती.
हॅलो गाईज, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलाय खास हरतालिका.
श्रेयू.
बंद कर भय. लोकाची दाराशी आहेस, वर्षाचा सण आहे, त्याचं तरी काहीतरी भान ठेव. सधी बरमास आपलं स्वतःच काहीतरी चालू.
हरकत आहे. अगं राहू दे गो, त्या पोराला आनंद गावतो त्याच्यात. आणि तसं पण जेवल्यावर खरकट्या हाताचा फोटो काढणार तर आज एवढा मोठा सण आहे म्हटल्यावर गप राहणार आहे काय?
दीदी, एक सेल्फी घेऊया ये.
हम्म.
दीपाताय, तू काल म्हणालस की ती सगळी पानं रानातनच आणायची, असं का? घराशी असतातच ना, तीच वापरायची.
अगो या दिवसाचा उगमच रानात आहे. पार्वती मातेंना शंकर नवरा मिळावा म्हणून तप केला, रानातलीच फला फुला खाल्ला ना शंकर देवाला प्रसन्न केला, अशी पुराण कथा सांगते हो. पण मला काय वाटतं माहित आहे, भर भाद्रपदात ऋषीपंचमी, नागपंचमी, गोकुलाष्टमी, हरतालका हो बायकांच्याच वाट्यास का? अगो त्या निमित्तान तरी ना बायकांच्या पोटात चार भाज्या जातात, फलं जातात. नाही तर आपलं वर्षभर घरासाठनं मरीमर मरियाचं ना स्वतःच्या पोटाला काय नाही करियाचं, म्हणून हा सगळं सण.
होय गो, आधीच्या लोकांनी किती विचार केलेला आहे ना.
हम्म, होय, पण बायकांना किती कामं लागतात. आज ही वही हरतालिकेची पूजा करायची, उद्या गणपतीसाठी निवेद करायचा, सगळं बायकांनीच करायचं. याला काय अर्थ आहे काय?
श्रेयू, तू उद्या दगडाकडे गेलास ना मग तुला समजेल.
आता बाई कोडी नको हा घालू, सोयीचं काय ते सांग.
अगो तेव्हा आता सारखं फोन नव्हतं माहेरच्यांशी बोलियाला. सणाच्या निमित्तानं बायका गावाला यायच्या, माहेरास यायच्या, चार माणसं भेटायची, गाव कलियाचा.
नाचगाणी व्हायची, मायेचा स्पर्श व्हायचा आणि तेव्हा बायका थकत नव्हत्या गो, सगळं हौशन करियाचा. तेवढीच माणसं भेटतात, गाव समाजतो.
दीपाताई, असाच विचार प्रत्येक पोरीन प्रत्येक बाईन केलं ना तरच हो या चालीरीती टिकून राहतील. ह सगळं काय उगाच निर्माण नाही झालेलं हाय. आपण हिरीच दुसान लावतो. उलट या सणवारांमुळेच आपल्या आयुष्यात मजा आहे.
अगो आणि हा आपलं पूर्वज आहेत ना, ह्या सगळं देवांच्या नावानं का बरं सांगतात? देवाच्या भीतीन तरी ना माणसं सगळं सण साजरा करतील म्हणून.
हम्म, उगाच नाही आमच्या आईशी म्हणत त्या दीपाताईकडनं शिका काहीतरी म्हणून.
बस झालं माझं कौतुक. या आता आपण पूजा करूया.
काढताच आहे.
दीपाताई, झाला ना गो सगळा?
हम्म. होय.
मग आम्ही वेळेस घराशी जाऊन येतो, संध्याकाळी येतो मग नाचायला.
हा, पण येताना बायकासनी सांगून या, त्या काकूला, वहिनीसला आणि त्या ताईस पण सांगा.
होय, सुप्रीताईला सांगितलेलं आहे, तर बघू कोण कोण येतात.
होय. हा.
हा,
होय, पण ते तर होईलच, त्याआधी आपण एक आपला सेल्फी घेऊया.
काढ बाय.
प्रथम माझे वंदन गणाला, शिवशंभूच्या सुताला, पोरी पोरी मिलोनी जाऊया, मिलोनी जाऊया, जाऊ दर्शनाला, मिलोनी जाऊया, जाऊ दर्शनाला. वंदन गणाला, शिवशंभूच्या सुताला, पोरी पोरी मिलोनी जाऊया, मिलोनी जाऊया, जाऊ दर्शनाला, मिलोनी जाऊया, जाऊ दर्शनाला. ग माझं कोकणी माहेर, ग माझं कोकणी माहेर, समुंदर सासर ग माझं कोकणी माहेर, ग माझं कोकणी माहेर, कोकणी माहेर ग माझं वर्षान एकदा येण ग माझं वर्षान एकदा येणं कोकणी माहेर ग माझं, वर्षान एकदा येणं ग माझं, वर्षान एकदा येणं, वर्षान एकदा येणं ग माझं. घरी चंदनाचे झाड वरती कल्ल्यांचे भार, कल्ल्यावेंची ते परडीत, कल्ल्यावेंची ते परडीत. वाट चालते देऊलाच्या, वाट चालते देऊलाच्या, वाट चालते देऊलाच्या, वाट चालते देऊला. मजी मारी मजी मा पाऊस दारा चिखल हा झाला ग, चिखल हा झाला ग. रिम झिम रिम झिम पाऊस झाला, चिखल हा झाला ग, चिखल हा झाला ग. पाच फुलांनी भरल्या आरती, ओ वाळू कोणाला ग, ओ वाळू कोणाला ग. पाच फुलांनी भरल्या आरती, ओ वाळू कोणाला ग, ओ वाळू कोणाला ग. पाच फुलांनी भरल्या आरती, गौराय मातेला ग, गौराय मातेला ग. पाच फुलांनी भरल्या.
आता दर शनिवारी पाहायला विसरू नका कोकणातल्या zaknya आपल्या kz रंगपट या यूट्यूब चॅनलवर.